दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेच्या मराठी साहित्य संमेलनाची सुरुवात ग्रंथदिंडीनं झाली. गडहिंग्लजमधील शिवराज महाविद्यालयातून सुरू झालेल्या या ग्रंथदिंडीत लहान मुलांसह महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी उत्साहात सहभाग घेतला. अत्याळ आणि करंबळीच्या वारकरी भजनी मंडळाच्या टाळ मृदुंगाच्या निनादात निघालेल्या या दिंडीनं गडहिंग्लज शहराला एक वेगळं सांस्कृतिक रूप दिलं. गडहिंग्लजमध्ये शिवराज विद्या संकुल आणि दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेच्या तीन दिवसीय साहित्य संमेलनाचा प्रारंभ शुक्रवारी करण्यात आला. गडहिंग्लजच्या शिवराज महाविद्यालयातून शुक्रवारी सकाळी साहित्याची ओंजळ हातात घेऊन दिंडी निघाली. लहान मुलं आणि विद्यानगरातील विद्यार्थ्यांच्या पारंपरिक पोशाखामुळे शहरवासियांचं लक्ष वेधलं. अत्याळ आणि करंबळी इथल्या वारकरी भजनी मंडळांनी ज्ञानोबा तुकारामाच्या अवघ्या विश्वाला हलवणाऱ्या सुरांमध्ये रंग भरला. वाचा हो वाचा, ग्रंथ हेच गुरु, साक्षर जनता भूषण भारता अशा घोषणा देण्यात आल्या. महात्मा बसवेश्वर, साने गुरुजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकांना अभिवादन करत तसंच मस्जिद आणि चर्चमध्ये सद्भावनेचा पुष्पहार अर्पण करत ही ग्रंथदिंडी ऐक्य, संस्कृती आणि वाचन संस्कारांचा संदेश देत विद्यालयात परतली. या साहित्य दिंडीत शिवराज विद्या संकुलाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, संचालिका प्राध्यापिका बीनादेवी कुराडे, संचालक प्राध्यापक विश्वजित कुराडे, प्राचार्य डॉक्टर एस एम कदम, प्राध्यापिका पौर्णिमा कुराडे, दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचे विलास माळी, प्राध्यापक सुभाष कोरे, रावसाहेब मुरगी, डॉक्टर अशोक मोरमारे, ग्रंथपाल संदीप कुराडे, प्राध्यापक तानाजी चौगुले यांच्यासह साहित्य रसिक सहभागी झाले होते. साहित्य संमेलनाच्या निमित्तानं दोन दिवस भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.